राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. जुनी पेन्शन योजनेसाठी सरकारने आश्वासन देऊनही पाळले नाही. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन हा विषय महत्त्वाचा असून यावर सरकारचे दुर्लक्ष होत असल्याने आज जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष डॉक्टर देविदास जरारे यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहुयात.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने आज राज्यभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 तासाचा धरणे सत्याग्रह कार्यक्रम करण्यात येत आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी 2024 मध्ये बेमुदत संप पुकारला होता. या संपामध्ये राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनेसोबत, समन्वय समितीसोबत चर्चा करून राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे तो संप त्यावेळी संस्थगित करण्यात आला. संस्थगित केलेल्या संपानंतर जुन्या पेन्शन योजनेसोबतच कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आम्ही शासनाकडे सादर केलेल्या होत्या. या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन सुद्धा शासनाने त्यावेळी दिलं आणि म्हणून संप संस्थगित करण्यात आला. परंतु आजपर्यंत सुधारित पेन्शन योजना लागू केल्याबाबतचं सुधारित परिपत्रक शासनाने जारी केलेलं नाही. त्यामुळे ती योजना आजपर्यंत कर्मचाऱ्यांना लागू झालेली नाही. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासोबतच PFRDA कायदा जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत जुन्या पेन्शन योजनेचे लाभ कर्मचाऱ्यांना मिळू शकत नाही. त्यासाठी PFRDA कायदा रद्द करावा आणि शिफारस करावी केंद्राला, अशी आमची प्रमुख मागणी आहे. यासोबतच अनेक 14 मागण्या आहेत. त्या मागण्या सुद्धा शासनाने तात्काळ लागू कराव्यात अशी आमची प्रमुख मागणी आहे. सरकारने या आंदोलनाची दखल घेऊन या मागण्या जर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पदरात पाडल्या नाही तर भविष्यात सरकारी कर्मचारी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देतो.